जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कांद्याचे बाजारभाव ओरिसामधील चार एप्रिल दोन हजार एकोणीसचे. पाहूयात ओरिसा बालासोर येथील जलेश्वरचे बाजारभाव. आवक आहे पन्नास टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे पन्नास रुपये. बालासोर निलगिरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. बोलंगीर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे पन्नास रुपये. बोलंगीर तुला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. बोध येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. बोध खुंटबंधा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. कटक केडूपत्तनम येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. केडूपत्तनम निर्याली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे ऐंशी टनची, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. ढेकनाल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकवीस टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. ढेकनाल डिंडॉल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. ढेकनाल खामाग्यानगर येथील बाजारभाव आवक आहे तीन टनची, जास्तीचे बाजारभाव दोन हजार शं शंभर रुपये. ढेकनाल मोठागाव येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तेवीस टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. गंजम हिंजिलीकट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तावीस पॉईंट सहाशे टनची, जास्तीचे बाजारभाव अठराशे रुपये. जाजपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंचवीस टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. कालाहांडी जुनागड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा पॉईंट सातशे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. कालाहांडी धरमगड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा पॉईंट आठशे सात टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. चट्टा कृष्ण बाजार येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. केंद्रपारा गोपा येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. केंद्रपारा येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. मयूरभंज बंडोती येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. नवीन नगरा महाद झोल्ला येथील बाजारभाव आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. निवापाडा खारीर येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. निवापाडा खारीर रोड येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. संबलपूर कुचंदा येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट सातशे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. सोनेपूर बिहार मजपूर येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.